Ahilyanagar Shrirampur या ठिकाणी असणारी कंपनी गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे आणि ह्या कंपनीचं केमिकलयुक्त पाणी या बेलापूर दिघी रोड भागातील शेतकऱ्यांच्या शेजारी तळ्यामध्ये सोडण्यात येतं आणि ते पाणी सोडल्यामुळं त्या भागातल्या शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये, बोरवेलमध्ये हे पाणी उतरलेलं आहे आणि त्या पाण्यामुळे बरेचसे आजार होऊ लागले त्या भागातल्या लोकांना, म्हणजे त्वचारोग होणे, लहान मुलांना आजार होणे, वयोवृद्ध व्यक्ती यांना दम्याचा त्रास होणे आणि शेतकऱ्यांच्या बऱ्यापैकी गाया मरू लागल्या तिथल्या त्या या पाण्यामुळे. आणि कंपनीने पिण्याच्या पाण्याची सोय केलेली, पण आता शेतीसाठी पाण्याची सोय काय? आणि या शेतकऱ्यांनी आता शेती सोडून दुसरीकडे जायचं कुठं? आणि या शेतकऱ्यांना न्याय भेटला पाहिजे. आणि आता आम्ही श्रीरामपूरवरनं अहिल्यानगर, तिथनं मुंबई ते आझाद मैदान या ठिकाणी उपोषण करायला बसलेलो आहे आणि उपोषणचा जवळजवळ सातवा ते आठवा दिवस आहे, तरी देखील प्रशासनाने कुठल्या प्रकारची दखल घेतलेली नाही. मंत्री झालं, खासदार झालं, आमदार झालं, यांनी सुद्धा कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही आणि हे उपोषण करते यांच्याकडे लक्षसुद्धा दिलं नाही. आणि आपल्याकडे ज्यावेळेस मतदान होतं, मत मागायला त्यावेळेस आपल्या दारात येतात आणि आम्ही त्यांच्या दारात येऊन सुद्धा आज जवळजवळ आठ दिवस झालेले, तरी देखील प्रशासनाने कुठल्या प्रकारची दखल घेतलेली नाही. आता आम्ही प्रदूषण नियंत्रण मंडळ या ठिकाणी त्यांच्या दारात जाऊन बसणार, आमरण उपोषण करणार आणि याच्या काही बरे वाईट झाले शेतकऱ्यांना तर प्रदूषण नियंत्रण मंडळ व शासन आणि मंत्री जेवढे खासदार, आमदार, मुख्यमंत्री एकनाथ साहेब शिंदे आणि फडणवीस साहेब हे जबाबदार राहतील, याची यांनी नोंद घ्यावी. कारण आता आम्ही पावसा पाण्याचं बघू शकता तुम्ही, इथं पावसामध्ये आम्ही उपोषण आंदोलन करतोय, लहान लहान मुलं घेऊन बसलो होतो, तरी दुःख देखील सुद्धा या शासनाला काही क्यू नाही आली या शेतकऱ्यांची. याच्याकडं शासनाने लवकरात लवकर लक्ष देऊन आणि या कंपनीवर मोठ्यापैकी कारवाई करण्यात यावी आणि या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यात यावा. धन्यवाद.